Very good morning YouTube family. तर आम्ही निघणार आहोत एक छोट्याशा ट्रिपवरती, जी की असणार आहे 3 दिवसाची ट्रिप आणि रविवारी रिटर्न. गुरुवारी आम्ही आता निघणार आहोत. तर लगभग लगभग आम्हाला निघायचं जरी म्हटलं तर 8 वाजेपर्यंत आम्ही इथून निघू. प्लॅनिंग तर आमची सकाळी 5 पासूनची होती, पण आम्हाला निघायला वाजलेच आता 7 आणि ऑन the way निघायला आम्हाला 8 वाजतील. तर जसं सांगितल्याप्रमाणे 3 दिवसाचा टूर राहणार आहे. त्या 3 दिवसामध्ये फर्स्ट दिवेघर, गणपतीपुळे आणि रायगड आणि मध्ये दापोली बीच वगैरे पण असणार आहे त्याच्यामध्ये, पण आपण ते व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दाखवण्यात येईल. थर्ड प्लॅन आहे तो रायगड, जो की ऑन the way पडतो आम्हाला आम्ही जेव्हा रिटर्न निघतो तेव्हा. सो रायगड माझ्यासाठी स्पेसिफिकली ती ट्रिप का खास राहणार आहे, कारण बरेच दिवसापासून माझी प्लॅनिंग होती की रायगडला जायचं, रायगडला जायचं, पण रायगडला माझं काय जाणं प्लॅनिंगच होत नव्हती प्रॉपरली जायची. जर आणि या वेळेस जर फर्स्ट टाइम आम्ही चाललोय तर रायगडला आम्ही रोपवेने जाणार आहे. रोपवेने जाणार आणि रोपवेने परत येणार. चला तर अशा प्रकारे आपण आता आपल्या ट्रिपला निघूया. पोहे कसे आहेत? शेंगदाणे किती सापडले?
एकदा.
ही अंड्याची पोळी.
हे ऑमलेट, चपाती आणि हे.
आणि तांदळाची पोळी.
बघताय पाठीमागे ॲज it is याच्यामध्ये 4 रूम्स आहेत आणि सेम वरती पण स्ट्रक्चर सेम आहे, वरती 2 आहे. तो दुसरी गोष्ट सांगायची मला, तिथं AC non AC दोन्ही पण तुम्हाला ऑप्शन्स आहे आणि एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे आणि रूम सर्व्हिस वगैरे समजा व्यवस्थित चांगल्या गोष्टी आहे. दुसरी गोष्ट त्यामध्ये तुम्हाला खायला व्हेज नॉन व्हेज, आपण जर महाराष्ट्रातून वगैरे समजा त्या साईडकडनं आलो, समजा पुण्याच्या साईडकडनं आणि तिकडनं जर युजली कोणाला व्हेज पसंत असतं तर त्या बेसिसवर इथं व्हेज पण चांगला आहे आणि नॉन व्हेज पण चांगल्या प्रकारे भेटतं. मला जे पर्सनली जे आवडते कोकणमध्ये आल्यानंतर मी पहिलं माझं प्रिफरन्स आणि सर्वांचे फेवरेट आहे. जर कोकणमध्ये किंवा कोकण साईडला जर कोणी येत असेल फिरायला, ऑब्व्हियसली ते जेव्हा स्टे करतील अशा प्रकारे बघू शकता की आम्ही या विलामध्ये राहिलेलो आहे. हा विला एकदम चांगल्या प्रकारे यांनी मॅनेज केलेला आहे, स्वच्छता पण आहे ऑलरेडी आणि चांगल्या प्रकारे सावली आणि जसं पाठीमागे माझ्या पाहू शकता. आणि चांगला म्हणलं तर जेवण, सकाळचा ब्रेकफास्ट पण खूप चांगल्या प्रकारे यांनी मॅनेज केलेला आहे आणि ईच अँड एव्हरी गोष्ट खूप चांगल्या प्रकारे मॅनेज केलेली आहे.
ब्रेकफास्ट तुम्ही बघू शकता.
तर या विलाचे सर्व डिटेल्स व्हिडिओमध्ये मेन्शन करेल. जरी तुम्ही कदाचित आल्या इथं दिवेघरला, so this is the best place I guess. माझ्यासाठी तर हा माझा पहिला ब्लॉग होता आणि पहिली व्हिजिट होती इथं दिवेघरला. ऑलमोस्ट जसं पाहिजे होतं त्याच्यापेक्षा मला वाटतं की एक्सपेक्टेशननुसार जास्त भेटलेलं आहे. तो तुम्ही पूर्ण ब्लॉग बघ, डिटेल्स दिले जातील. तुम्ही जेव्हा पण तुम्हाला कधी यायचं असेल.
मला हा सर्वात जास्त
जास्त जो कॉन्सेप्ट आवडला म्हणजे यांचं हे झाडी आणि झाडामध्ये बसून आतमध्ये तुम्हाला जो माग पाठीमागे दिसतंय हा, इथं तुम्ही लंच वगैरे करू शकता, ड्रिंक्स वगैरे जे पण तुम्हाला एन्जॉय करू शकता तुम्ही. म्हणजे की आतमध्ये बसून जेवण्यापेक्षा बाहेर बसून जेवण्याचा वेगळाच काहीतरी आनंद असतो आणि ते पण अशा सावलीमध्ये.